आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था U I D I ने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधार कार्ड हे प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचे कागदपत्र आहे. आजच्या काळात जवळपास प्रत्येक कामांसाठी आधार कार्ड हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. सरकारी योजनांचा लाभ घेणे असो की सरकारी अनुदान वा कोणतेही आर्थिक व्यवहार करणे असो, त्याशिवाय बँकेसंबंधित काम व इतर महत्त्वाच्या कामांसाठी देखील आधार कार्डची गरज पडतेच. त्यामुळे आधार हे अत्यंत महत्त्वाच्या ओळख पुराव्यांपैकी एक शासकीय पुरावा आहे. आधार कार्ड मध्ये बारा अंकाचा एक युनिक नंबर आहे. या बारा अंकांमध्ये कार्ड धारकांच्या ओळखीची संपूर्ण माहिती नोंदवण्यात आलेली आहे. आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र असल्याने त्याचा वापर देखील काळजीपूर्वक केला पाहिजे. अशातच आधार कार्ड संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी केंद्र सरकारकडून आली आहे. आपले आधार कार्ड वेळोवेळी अद्ययावत करून घेण्याच्या सूचना केंद्र सरकार आणि आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था सर्व आधार कार्ड धारकांना देत असते. मात्र आता या बाबतीत सरकारकडून सर्व आधार कार्ड धारकांना एक अत्यंत गंभीर इशारा देण्यात आला आहे. आधार कार्ड हे आपल्या अत्यंत महत्त्वाच्या शासकीय कागदपत्रांपैकी एक आहे. त्याचा गैरवापर किंवा कुणी चुकीच्या पद्धतीने वापर केल्यास तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील होऊ शकते. त्यामुळे केंद्र सरकारने सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी अलर्ट जारी केला आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात U I D I ने आपल्या अधिकृत ट्विटर हँडलद्वारे एक ट्विट करून सर्व नागरिकांना व आधार कार्ड धारकांना एक अलर्ट जारी केला आहे. याबाबतची माहिती दिली आहे. महत्वाचे म्हणजे तुमच्या व्हॉट्सअप किंवा ईमेलवर जर का आधार कार्ड संबंधी मेसेज मेल आलेला असेल तर वेळीच सावध व सतर्क व्हा. केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था U I D I ने अशा मेसेज म्हणजे एस एम एस आणि ईमेल पासून सावधानतेचा इशारा दिला आहे. तुम्हाला असा कोणत्याही प्रकारचा आधार कार्ड अपडेट करण्याच्या नावाखाली व्हॉट्सअप मेसेज किंवा ईमेल आल्यास अशा फेक व बनावट मेसेजला अजिबात उत्तर देऊ नका. अशा फेक बनावट ईमेल मेसेजद्वारे सायबर गुन्हेगार म्हणजे सायबर चोरटे कागदपत्र शेअर करण्यास सांगत आहेत. जर का कुणी तुम्हाला तुमचे आधार कार्ड किंवा पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा व्हॉट्सअप किंवा ईमेलद्वारे शेअर करण्यास सांगत असेल तर हे काम अजिबात करू नका, अन्यथा तुम्हाला असे करणे फार महागात देखील पडू शकते. काही सेकंदात तुमचे बँक खाते देखील रिकामे केले जाऊ शकते. आधार कार्ड बनविणारी संस्था U I D I Aadhaar update करण्यासाठी कधी पण कार्डधारकांना व लोकांना त्यांच्या ओळखीचा किंवा पत्त्याचा पुरावा व्हॉट्सअप किंवा ईमेलवर शेअर करण्यास सांगत नाही. अशा फेक व बनावट मेसेज ईमेल कडे दुर्लक्ष करा, त्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमचे मोठे नुकसान देखील होऊ शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.